आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चाकूर येथील पोद्दार जम्बो किड स्कूलला भेट द्या ईवाय एफ एस पॅटर्न अंतर्गत प्री प्रायमरी स्कूल प्लेग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी अनुभवी उच्च शिक्षित टीचर पोद्दार जम्बो किड स्कूलमध्ये कम्युनिकेशन अँड लँग्वेज डेव्हलपमेंट सोशल पर्सनल अँड इमोशनल डेव्हलपमेंट फिजिकल डेव्हलपमेंट लिटरसी डेव्हलपमेंट मॅथमॅटिक्स अंडरस्टँडिंग द वर्ल्ड एक्सप्रेसिव्ह आर्ट अँड डिझाईन कोडिंग अँड रोबोटिक्स स्मार्ट कार्ड मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राउंड फील्ड व्हिजिट वार्षिक स्नेहसंमेलन ए सी क्लासरूम ईव्हीएम मॅट्स मुलांसाठी बस सेवा उपलब्ध आमचा पत्ता पोद्दार जंबो किड्स फर्स्ट फ्लोअर एम एच सतरा क्लब साकुरी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न एक पंच्याण्णव शहात्तर त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस भारत पाक सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे मंदिराला जो धमकीचा मेल आलेला होता आ, त्या संदर्भाने मान्य पोलीस अधीक्षक म्हणतोय अ पोलीस विभागाचे अधिकारी त्याचप्रमाणे संस्थांचे संरक्षणचे जे अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्यासोबत बैठक घेतली आणि सुरक्षेच्या संदर्भाने जे आहेत ते एस पी साहेबांनी काही काही का सूचना दिलेल्या आहेत सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडवर जे आहे ते राहण्यासाठी सांगितलेले आहे मंदिरामध्ये जो भक्त दर्शनासाठी येतो त्याची तपासणी करून सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे पोलिस विभागाचे अधिकारी कर्मचारी संस्थान परिसरामध्ये संस्थांचे शिर्डीमध्ये फिरून सर्व पोलिसची सर्व यंत्रणा जी आहे ती अलर्ट मोडमध्ये आहे आणि भक्तासाठी कोणत्याही भक्ताच्या सुरक्षेसाठी ज्या सर्व उपाययोजना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत तसे दिसलं पाहिजेत या संदर्भाने सूचना ज्या आहेत ते दिलेल्या आहेत सर्वांना पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे जे मंदिर परिसरामध्ये बी डी एस टीम मार्फत जे आहे ते नियमितपणे तपासणी करण्यासाठी सूचना दिलेल्या संदर्भाने जे आहे ना आमच्या कमिटीचा जा ठराव बी झालेला आहे समितीचा ठराव झालेला आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे मंदिर परिसरामध्ये जे हार फुले आणि प्रसाद जो येतो तो, तो उद्यापासून जो बंद करण्यासाठी समितीचा जा ठराव झालेला उद्यापासून या पार्श्वभूमीवर जे तणावाच्या पार्श्वभूमीवर आणि मंदिराला आलेली धमकी जी आहे या पार्श्वभूमीवर मंदिरामध्ये जे भक्त हार फुले आणि प्रसाद घेऊन येतात त्याला उद्यापासून जे आहे ते बंदी जी आहे ते या तणावाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली आहे मोबाईल सुद्धा जे आहेत गेट वर जाय मोबाईलची तपासणी म्हणजे मोबाईल सुद्धा मंदिर परिसरामध्ये आणण्यासाठी बंदी करण्यात आलेली मोबाईल सुद्धा जे आहेत गेट वरच जाय मोबाईलची तपासणी म्हणजे मोबाईल सुद्धा मंदिर परिसरामध्ये आणण्यासाठी बंदी करण्यात आलेली आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्णसंधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस श्री राधाकृष्ण पार्क प्लॉट कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एमएसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट्स खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला